प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर देविका पाटील यांचे स्वास्थ्य मेंटल हेल्थ क्लिनिक नाशिकच्या वैद्यकीय क्षेत्रात दाखल होत आहे. स्पोर्ट्स सायकॉलॉजी आणि वुमन सायकॉलॉजी या विद्यालयात नैपुण्य मिळविलेल्या डॉक्टर देविका पाटील यांच्या या क्लिनिकचे उद्घाटन 5 जानेवारीला होत आहे. जुनी पंडित कॉलनी परिसरात होणाऱ्या या क्लिनिकविषयी डॉक्टर देविका पाटील यांनी माहिती दिली आहे.
मी डॉक्टर देविका पाटील, मी सायकॅट्रिस्ट आहे आणि स्पोर्ट्स सायकोलॉजिस्ट. येत्या 5 जानेवारीला माझ्या क्लिनिकचं ओपनिंग आहे, स्वास्थ्य मेंटल हेल्थ क्लिनिक, पंडित कॉलनीमध्ये. इथे मी वेगवेगळ्या जे सायकॅट्रिक डिसऑर्डर्स असतात, मेंटल हेल्थ डिसऑर्डर्स असतात, जसं depression, anxiety, substance use, schizophrenia, त्याच्यावर उपचार देते. तर त्याच्यामध्ये काउन्सिलिंग येतं, त्याच्यामध्ये औषध उपचार येतात. त्याच्या व्यतिरिक्त माझं जे स्पेशलायझेशन आहे ते स्पोर्ट्स सायकॅट्रीमध्ये आहे, म्हणजे खेळाडूंची मानसिक आरोग्य त्याच्यामध्ये आहे आणि वुमेन्स मेंटल हेल्थ म्हणजे स्त्रियांचं मानसिक आरोग्य ह्याच्यामध्ये आहे.
उद्घाटन सोहळ्यास प्रसिद्ध मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर BSV प्रसाद, अस्थिविकार तज्ज्ञ डॉक्टर मिलिंद पिंपरीकर आणि प्रसिद्ध नेत्रविकार तज्ज्ञ डॉक्टर शरद पाटील उपस्थित राहणार आहेत. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.